आपण पाहत आहात karadtodaynews. आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक विभागाकडून ईव्हीएम व व्हीव्हीपॅट मशीनचे प्रात्यक्षिक व त्याबाबतची जनजागृती कराड तालुक्यात सुरू करण्यात आली आहे. कराड उत्तर व कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघात दोन मोबाईल व्हॅनच्या मदतीने नियुक्त कर्मचारी गावागावात जाऊन मतदान यंत्र व व्हीव्हीपॅट मशीनची माहिती देत आहेत. दोन्हीही तालुक्यातील नागरिकांनी ईव्हीएम व व्हीव्हीपॅट मशीनची माहिती करून घेऊन स्वतः प्रात्यक्षिक प्रक्रियेत सहभागी होण्याचे आवाहन कराडचे प्रांताधिकारी अतुल मेहत्रे तसेच तहसीलदार विजय पवार, निवडणूक अधिकारी युवराज पाटील यांनी केले आहे.
बरोबर इथे दिसतंय का? चिन्ह तुम्ही फक्त इथे येतंय हे जी खात्री तुम्ही करायची
कराड टुडे न्यूजसाठी rajusanadi karad.
आहे का? म्हणजे आपण आता बघा वेगवेगळे मतदान केलं तरी पण या ठिकाणी काय केलेलं आहे, प्रत्येकाचं पद्धत आहे आणि हेच आता व्हीव्हीपॅट मशीन आता प्रत्येक ठिकाणी असणार आहे. हा बघा, थांबा, थांबा, थांबा. हे मत- बघा घ्या मतदान करा इथं.
इथे येतंय का बघा. दाबा यातलं कुठलंही एक.
दाबा कुठलं पण, कुठलं पण दाबा, काय प्रॉब्लेम नाही का, कुठले ब- मतदान करा. इथं निळं बटन घ्यायचं, या निळं बटन दाबायचं. हा करा क्लिक, हा करा क्लिक.
बोट ठेवा.
हा आता हेच चिन्ह आहे का बघा,
आता हे हे ते बोट काढा. हे इथं आहे बाई तुमचं चिन्ह.
हे चेक करा बरं, ते चिन्ह आलंय का? हे चिन्ह आणि ते चिन्ह बरोबर आहे का?
हा, ओके.
हे तुम्ही खात्री करायची आणि पुन्हा बीप आवाज येणार आहे, त्यानंतर तुम्ही मतदान केंद्र सोडायचं आहे.
थांबा, आवाज येऊ.